की एका कंत्राटदारांची कसे लाड करतात हे या प्रश्नाच्या माध्यमातून आपल्याला निश्चितपणे माहिती मिळेल. आणि ह्या लाड करणाऱ्यांच्या विरुद्ध प्रसाद लाड बोलतायत त्याबद्दल त्यांचाही मी मनापासून या निमित्ताने कौतुक करतो. दोनच प्रश्न स्पेसिफिक आहे की हे आम्ही लक्षवेधी मागच्या वेळी लावले होते आणि आम्ही सांगत होतो की तुम्ही सहा हजार किलोमीटर किंवा सहा हजार कोटी रुपये तर हे एका वेळी होणार नाही, ज्या निविदा तुम्ही काढले ते करणार नाही. आता त्याच्यातूनच तुम्हाला पश्चाताप होतोय. देशाचे पंतप्रधानाच्या हस्ते उद्घाटन करून पण हे काम सुरू झाले नाही. गेल्या वेळी पण लक्षवेधीमध्ये आपण सांगितलं होतं, मी दोनच प्रश्न स्पेसिफिक या, या निमित्ताने त्यावेळी पण विचारले होते आणि आताही विचारतो की हे रोडवेज या कंपनीचे मालक कोण, हा एक प्रश्न. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ती जी तुम्ही जी त्यांच्यावरती का दोन आणि परत त्याला एक नवीन काम दिलंय का? आणि तिसरा महत्त्वाचा विषय की आता मुंबईकरांना हे जे हाल अपेष्टा सहन करण्याच्या दृष्टिकोनातून आता जे काम कधी सुरू होणार आणि कधी पूर्ण होणार?